Hello Teacherमध्ये तर MPSCद्वारे टंकलेखनाची जी परीक्षा आहे ती पार पाडण्यात आलेली आहे. तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो, भरपूर काही प्रॉब्लेम या परीक्षेमध्ये आलेले होते. एकतर परीक्षा जी आहे ते पावसाळ्यात घेण्यात आली. पावसाळ्यात घेण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांना काही वेळेवर पोहोचणे जमले नाही. काही काही विद्यार्थ्यांचे जे वेळेवर पोहोचू शकले नाही, मुंबईमध्ये पाऊस असल्यामुळे त्यांच्या डबल चान्ससुद्धा देण्यात आला. आता परत जो गोंधळ झाला मित्रांनो, सुरुवातीला माहीतच असेल तुम्हाला, पहिल्या 2 दिवसाच्या एक्झाम कॅन्सल करण्यात आलेला होता सर्व्हरमुळे. तर भरपूर काही जे आहे ते या परीक्षेने झेललेले आहे आणि आतासुद्धा या परीक्षेचा गोंधळ थांबत नाही आहे, कारण की भरपूर लोकांचा आक्षेप आहे की कीबोर्डमध्ये बिघाड असल्यामुळे आमचे जे स्ट्रोक आहे ते स्ट्रोक कमी पडलेले आहे. असे भरपूर लोकांची कंप्लेंट MPSCकडे गेलेली आहे. तर TCSने ह्या परीक्षा कंडक्ट केलेल्या होत्या आणि आता TCS company ह्या परीक्षा परत घेईल का याच्याकरता आता आपलं सर्वांचं लक्ष लागून आहे. ठीक आहे, तर कमीत कमी ज्या विद्यार्थ्यांच्या कीबोर्डमध्ये गोंधळ असेल त्यांच्या तरी परीक्षा परत घेण्यात याव्या आणि त्याच्याकरता व्हॅलिड कारण असणे आवश्यक आहे. तुम्हाला माहीतच आहे, परीक्षा चालू असताना एका मुलाने जो आहे ते CPU बंद केलेला होता, त्याच्यामुळे त्याच्यावरसुद्धा कारवाई होणे जे आहे ते अपेक्षित आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, परीक्षार्थ्यांचे भविष्य अंधारात, टंकलेखन कीबोर्डमध्ये बिघाड, MPSCचे दुर्लक्ष अशी हेडिंग आहे. ठीक आहे, हा पेपर आहे आजचा आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC Maharashtra गट क सेवा मुख्य परीक्षा 2023मधील लिपिक टंकलेखक व कर सहाय्यक या संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणी परीक्षेत टंकलेखनासाठी देण्यात आलेले कीबोर्ड हे जुने किंवा नादुरुस्त असल्याने विद्यार्थ्यांना निर्धारित कालावधीमध्ये टंकलेखन करणे कठीण होत असल्याने प्रचंड नुकसान होत आहे. विशेष म्हणजे MPSCच्या सर्व आणि मुख्य परीक्षेत पात्र गुणांहून अधिक गुण मिळूनही कीबोर्डच्या तांत्रिक गोंधळाचा उमेदवारांना फटका बसणार आहे. ठीक आहे, म्हणजे पूर्वपरीक्षा आणि मेन परीक्षेच्यामध्ये चांगला स्कोअर करूनसुद्धा जर या टंकलेखनाच्या परीक्षेत विद्यार्थी क्वालिफाय झाला नाही तर त्याला जे आहे ते दुर्दैवीरित्या बाहेर जावे लागणार आहे. त्याच्यामुळे याचा फटका जो आहे तो हुशार विद्यार्थ्यांना बसणार आहे, असं त्यामध्ये क्लिअरली देण्यात आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, याच्यानंतर आहे या संदर्भात MPSCला निवेदन देण्यात आले. याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलेला आहे. ठीक आहे, या संदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले असून त्यांनी न्याय मिळवण्याची अपेक्षा केली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांच्या कीबोर्डमध्ये गोंधळ होता किमान त्यांचा तरी परीक्षा सुरू होण्याच्या आधी कीबोर्ड बदलून देणे आवश्यक होता, परंतु TCSच्या मॅनेजमेंटने असं कसल्याही प्रकारचं केलेलं नाही. जो कीबोर्ड त्यांना देण्यात आला त्याच कीबोर्डवर जरी खराबी असली तरी त्यांनी परीक्षा द्या असं सांगण्यात आलेलं होतं, असा विद्यार्थ्यांचा आरोप आहे. ठीक आहे, तर विद्यार्थ्यांच्या निवेदनानुसार आयोगाने याआधी 1 ते 3 जुलै रोजीच्या टंकलेखन कौशल्य चाचणीची तांत्रिक अडचणीमुळे पुढे ढकलली होती. त्यानंतर परीक्षा 4 जुलैपासून सुरू झाली, परंतु त्या दिवशी देखील कीबोर्डची तांत्रिक अडचण दूर झालेली नसल्यामुळे अनेक उमेदवारांना अडचणीस सामोरे जावे लागले होते. ठीक आहे, MPSCद्वारे नेमणूक करण्यात येणाऱ्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप उमेदवारांनी केलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची एक दुर्दैवी घटना आहे मित्रांनो. जर हे परिस्थिती जर सत्य असेल, ही घटना जर सत्य असेल, MPSCच्या ज्या टंकलेखनाची परीक्षा आहे त्याच्यामध्ये जे TCS मार्फत जी घेतली जाणारी परीक्षा आहे त्याच्यामध्ये जर गोंधळ झालेला असेल तर मित्रांनो नक्कीच चिंतेचा विषय आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये ज्या सुवर्ण स्वरात आहे MPSCच्या सचिव, त्यांनी काय म्हटलं ते बघा. उमेदवारांचे निवेदन MPSCला मिळाले असून त्यांचे नुकसान होऊ नये याची पूर्ण जबाबदारी किंवा पूर्ण खबरदारी घेतली जाणार आहे. यासाठी परीक्षा घेणाऱ्या TCS कंपनीकडून या संदर्भात अहवालसुद्धा मागण्यात आला आहे. त्यानंतर पुढील कारवाई केली जाईल असं यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर पुढील कारवाईची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर जे टंकलेखनाच्या भारत कंप्लीट होत्या त्या कंप्लीटसुद्धा आपण याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे MPSCचा सावळा गोंधळ कायम, कौशल्य टिपिक टंकलेखन चाचणीमध्ये खराब कीबोर्ड, पुन्हा परीक्षा घेण्याची विद्यार्थ्यांची मागणी. ठीक आहे, असं काही दिवसांपूर्वी जे आहे ते चालू होतं. याच्यानंतर मित्रांनो, पुणे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून MPSC गट क लिपिक पदासाठी टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्यात येत आहे. या चाचणी दरम्यान विद्यार्थ्यांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे विद्यार्थी त्रासले असताना या चाचणी दरम्यान देण्यात आलेल्या खराब कीबोर्डमुळे विद्यार्थ्यांना हातातोंडाशी आलेला घास हिरवला जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ठीक आहे, तर परीक्षा चालू असतानाचा हा काही विद्यार्थ्यांचा आलेले मेसेज होते. तर याच्यामध्ये क्लिअरली समजत आहे मित्रांनो की मेन परीक्षा चांगल्या गुणाने उत्तीर्ण करून देखील जे आहे खराब कीबोर्डमुळे जे आहे ते मुलांच्या हातात आलेला घास, मुलाच्या तोंडाशी आलेला घास, मुलांच्या तोंडाशी हातात आलेली नोकरी गमावण्याचा इथे मुलांना फटका बसू शकतो. ठीक आहे, नंतर पुढे होतं मित्रांनो, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना चाचणी दरम्यान कीबोर्डमध्ये अडचणीचा सामना करावा लागला त्यांची कौशल्य चाचणी पुन्हा घ्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी MPSCकडे केलेली जात आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना खराब कीबोर्ड मिळाले असेल त्यांची चाचणी तरी परत घेतली जावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. पूर्णच्या पूर्ण परीक्षा परत घ्या असं विद्यार्थ्यांची मागणी नाही. ठीक आहे, तर याच्याकरता आता ज्यांनी विद्यार्थ्यांनी परीक्षा सुरू होण्या अगोदर कंप्लीट केलेली असेल MPSCच्या अधिकाऱ्यांकडे त्यांची चाचणी तरी परत घेण्यात यावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. ठीक आहे, MPSCकडे ही चाचणी होण्यापूर्वी कीबोर्ड चांगले देण्याची मागणी केली होती, परंतु MPSCने दुर्लक्ष करून नेहमीप्रमाणे सावळा गोंधळ झाला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने गट क लिपिक पदाची मुंबईतील पवई येथील परीक्षा केंद्रात 10 ते 11 जुलै दरम्यान इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणी देत असताना कीबोर्डमध्ये अडचणी येत होत्या. कीबोर्डमधील बॅकस्पेस किंवा शिफ्ट या ज्या दोन महत्त्वाच्या बटणं आहेत त्या बरोबर काम करत नव्हत्या किंवा अटकत होत्या असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, स्पेस बटन पुढे जात नव्हते, त्यासाठी अनेक वेळा प्रयत्न करावा लागत होता. MPSCच्या नियमावलीनुसार पर्यवेक्षकांना कीबोर्ड बदलून देण्याची विनंती विद्यार्थ्यांकडून केली जात होती, परंतु त्याकडे परीक्षा पर्यवेक्षकांनी लक्ष न दिले, त्याच्यामुळे त्यांचा जो फटका आहे तो विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे बसलेला आहे. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो कीबोर्डबाबत वारंवार विनंती करूनही कीबोर्डची साधी पाहणी देखील केली गेलेली नाही असा विद्यार्थ्यांचा आरोप आहे. त्याउलट त्यांची तक्रार करायची असेल तर त्यांनी MPSCच्या कार्यालयाकडे करावी असे सांगण्यात आले होते. मात्र परीक्षेदरम्यान असा प्रकार घडत असल्याने कीबोर्ड बदलून दिला तर परीक्षा सुरळीतपणे देता आली असती असे विद्यार्थ्यांचे म्हणणे होते. काही थोड्या वेळाचं काम होतं मित्रांनो, फक्त कीबोर्ड बदलावायचं होतं, परंतु तरीसुद्धा त्याला जे आहे ते TCS कंपनीने नकार दिला. ठीक आहे, मात्र प्रतिसाद कोणताही मिळाला नाही विद्यार्थ्यांना. त्यामुळे कीबोर्डच्या खराब बटनांमुळे निर्धारित वेळेत टंकलेखन कौशल्य चाचणी पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे आता लेखी परीक्षेत चांगले गुण मिळून देखील केवळ खराब कीबोर्डमुळे हे पद मिळवण्यापासून वंचित राहावे लागणार आहे. कौशल्य चाचणी परीक्षेचा अंतिम टप्पा आहे. कष्ट करून देखील केवळ परीक्षा आयोजनातील चुकीच्या धोरणामुळे सरकारी नोकरी मिळवण्याचे स्वप्न पूर्ण न होण्याची भीती आहे. याचा विचार करून MPSCने कौशल्य चाचणी पुन्हा घ्यावी अशी थेट मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे विद्यार्थ्यांनी केलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, साहजिकच आहे, एवढे वर्षानुवर्ष विद्यार्थी अभ्यास करत असतात आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही चांगला ज्या आहे परीक्षा घेणारे साधन तुम्ही त्यांना उपलब्ध करू देऊ शकत नाही आणि ते MPSC सारखं जर बोर्ड असेल तर फार गंभीर विषय आहे मित्रांनो, बहुत गंभीर विषय हा आहे. आणि TCS कंपनीनं सुद्धा एवढे सांगणे आहे की बाबा तुम्ही एवढा मोठा ज्या एक्झाम आहे त्या कंडक्ट करत असता तर तुमच्याकडे सुद्धा जे कीबोर्ड आहे ते कीबोर्ड व्यवस्थित असणे आवश्यक आहे. फक्त कीबोर्डचा प्रॉब्लेम नाही, याच्याशी मुलांचे जे आहे ते भविष्य जोडलेलं असतं, एवढ्या वर्षाची मेहनत जोडलेली असते. ठीक आहे, याच्यानंतर मी काय म्हणतात ते आपण बघून घेऊया. MPSCकडून दिनांक 1 ते 3 जुलै दरम्यान टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्यात येणार होती, परंतु तांत्रिक अडचणीमुळे ही चाचणी जी आहे पुढे ढकलण्यात आली होती. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला तांत्रिक अडचणी आल्या तुम्ही समजू शकता, तुम्ही ते 1 ते 3 दिवसाची जी चाचणी आहे ती रद्द करून 4 जुलैपासून केली. परंतु हीच TCS company जर मुलांना 1 मिनटं जरी वेळ होत होता तर तोंडावरती गेट बंद करत होती. तर मित्रांनो, तुमचा प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम म्हणजे कंपनीचा प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम, मुलांचा प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम नाही, असं असतं का? जर तुम्ही 1 ते 3 तारखेपर्यंतच्या जर परीक्षा कॅन्सल केल्या, त्याच्यामध्ये मुलांना येणे, मुंबईला जाणे, तिथे राहणे, सर्वांची जी परिस्थिती आहे मित्रांनो ती आर्थिक परिस्थिती चांगली नाही, सर्वांनाच माहीत आहे. तरी 1 ते 3च्या तारखेच्या आत जे मुले आहेत तिथे मुंबईला राहून उपस्थित होती, वेळेवर परीक्षा कॅन्सल तुम्ही केली, त्याचा फटका मुलांना बसला आणि तुम्ही 1 मिनटं जर उशीर झाला तर गेट बंद करत असता. त्याच्यानंतर जे आहे 4 तारखेपासून ही परीक्षा सुरू झालेली होती. त्याच्यानंतर जे TCSने आपले धोरण होते 1 मिनटं लेट झाल्यानंतर गेट बंद करायचे ते टाळलेले होते, कारण की पावसाच्या सीझनमध्ये परीक्षा घेण्यात येत असल्यामुळे मुलांना सेंटरवर पोहोचण्यात अडचण होत होते. ठीक आहे, तर 4 जुलैपासून सुरू झाली, परंतु त्या दिवशी देखील कीबोर्डची तांत्रिक अडचण दूर झालेली नसल्यामुळे 4 जुलै रोजी असणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागला असे विद्यार्थ्यांचे मत आहे. ठीक आहे, त्यानंतर कीबोर्डबाबतच्या अडचणी लक्षात आल्यावर लगेच दुसऱ्या दिवसापासून म्हणजे दिनांक 5 जुलैपासून ते 9 जुलैपर्यंत परीक्षा केंद्रावर नवीन कीबोर्ड देण्याची व्यवस्था करण्यात आली. पण त्यानंतर नवीन कीबोर्ड 10 जुलै ते 13 जुलै रोजी तिसऱ्या मजल्यावर घेण्यात येणाऱ्या मराठी टंकलेखन उमेदवारांना देण्यात आले, असं जे आहे ते विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, मग ते जे कीबोर्ड आहे ते मराठी टंकलेखनवाल्या विद्यार्थ्यांना देण्यात आल्यानंतर त्याच दिवशी चौथ्या मजल्यावर असणाऱ्या इंग्रजी टंकलेखन उमेदवारांना जुने जुने जे कीबोर्ड आहेत यासेच ते देण्यात आले. तर हे कीबोर्ड योग्य प्रकारे चालत नव्हते, यातील बटणे खराब झाली होती. कीबोर्ड व्यवस्थित कार्य करीत नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी बदलून देण्याची विनंती केली, पण MPSCकडून नेमण्यात आलेल्या अधिकाऱ्यांनी कीबोर्ड बदलून देण्याच्या विनंतीकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना अपेक्षित कालावधीत पूर्ण चाचणी करता आली नाही. ठीक आहे, म्हणजे त्यांचे जे स्ट्रोक आहे ते कमी पडले. ठीक आहे, खराब कीबोर्ड देणे म्हणजे हा एक प्रकारचा अन्याय आहे. याबाबत MPSCकडे तक्रार केलेली आहे असे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या कंपनीला काळ्या यादीत टाका असे सुद्धा काही विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. MPSCच्या गट क लिपिक पदासाठी टंकलेखन कौशल्य चाचणी घेण्याची जबाबदारी TCS कंपनीला देण्यात आली आहे. खाजगी कंपनीकडून MPSCच्या विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा देण्याची अपेक्षा होती, परंतु कंपनीने जुने कीबोर्ड वापरून विद्यार्थ्यांवर अन्याय केला आहे. परीक्षेपूर्वी कंपनीने सर्व कीबोर्ड तपासणी करणे अपेक्षित होते. तसेच चाचणी दरम्यान काही तांत्रिक अडचणी आल्यास कीबोर्ड बदलून देणे सुद्धा अपेक्षित होते. ठीक आहे, अपेक्षित होते, बंधनकारक होते, परंतु त्यांनी तसे केलेले नाही असे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. परंतु असे काही न करता जबाबदारी ढकलून विद्यार्थ्यांचे नुकसान करण्यात आले. त्यामुळे या कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी संतापजनक मागणी विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. तर TCS company आपल्याला माहीतच आहे विद्यार्थी मित्रांनो, फार बदनाम झालेल्या एक्झाम घेण्याकरता. तलाठी गोंधळापासून तर सगळ्या प्रकारच्या परीक्षेमध्ये गोंधळ TCS कंपनीमार्फत झाला असल्याचे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. ठीक आहे, तर याच्यानंतर आता बघूया मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आता कीबोर्ड सुद्धा उडवली होती MPSCवर नामुष्की पेपरामध्ये गाजलेलं होतं.
तर याच्यानंतर.
कौशल्य लिपिक टंकलेखन चाचणीमधील खराब कीबोर्डमुळे विद्यार्थ्यांचे नुकसान, MPSCचा सावळा गोंधळ संपेना, परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी. ठीक आहे, तर हे सुद्धा आलेलं होतं मित्रांनो. नेमका प्रॉब्लेम काय झाला, विद्यार्थी काय म्हणतात, हा सगळा प्रकार याच्यामध्ये क्लिअरली दिलेला आहे आणि आपण तो बघितला सुद्धा आहे. ठीक आहे मित्रांनो, तर सर्व पेपरात गाजून असून सुद्धा जे आहे ते MPSC जे आहे आता तेव्हा याच्यावरती कोणता पाऊल उचलतो, कोणता जो आहे TCS कंपनीवर त्याला म्हणता येईल आपल्याला कारवाई करते, हे सुद्धा बघणे गरजेचं आहे. तर याच्यामध्ये एका विद्यार्थ्यांचे मत होते मित्रांनो, स्वप्नील म्हणून एक विद्यार्थी आहे, त्यांचं असं मत होतं की MPSCकडे ही चाचणी होण्यापूर्वीच अनेक विद्यार्थ्यांनी चांगले कीबोर्ड देण्याची मागणी केलेली होती, परंतु MPSCने विद्यार्थ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले. केवळ चाचणी घेण्याची जबाबदारी असलेल्या कंपनीच्या हिताचा विचार केला. विद्यार्थ्याचे नुकसान करून कंपनीचा हित साधणाऱ्या MPSCमधील अधिकाऱ्यांवर कारवाई करून कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. ठीक आहे, तर संताप येणारच आहे मित्रांनो. तुम्ही जर एवढी मेहनत करता, तुम्ही पूर्व परीक्षा पास केली, मेन परीक्षा पास केली, नेमकं जे प्रॅक्टिकल आहे तुमचं ते प्रॅक्टिकल करता तुम्हाला अपेक्षित ज्या साधनं, चांगल्या प्रकारचे साधनं देणे आवश्यक होते, परंतु तुम्ही जर असा MPSC सारख्या परीक्षेमध्ये गोंधळ करत असाल तर बाकीच्या ज्या लहान परीक्षा आहेत त्याच्यामध्ये किती गोंधळ होत असेल तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो. तर चला बघूया आता याच्यावरती MPSC काय कारवाई करते. तर याच्यानंतर काही अपडेट आपल्यापर्यंत आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल मित्रांनो. सर्वात अगोदर जे अपडेट आहे टेलिग्राम चॅनलला मी टाकत असतो, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली जाईल. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.